36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
म्हणता देत नाही.
घेतल्याशिवाय राहत नाही.
छत्रपती शिवाजी महाराज की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जय.
ईपॉश मशीनचे सर्व्हर डाऊन असते, नेटही मिळत नाही, त्यामुळे ऑनलाईन नोंद होत नाही, रेशन वाटप करता येत नाही. त्यामुळे रेशन दुकानदार आणि ग्राहकांमध्ये वाद होऊ लागलेत. याकडे लक्ष वेधण्यासाठी अखिल महाराष्ट्र राज्य स्वस्त धान्य दुकानदार आणि केरोसिन परवानाधारक महासंघाच्या नेतृत्वात रेशन दुकानदारांनी सोमवारी दुपारी 12 ते 2 वाजेपर्यंत निदर्शन आंदोलन केलंय. या निषेधार्थ बंद पडलेल्या 225 ईपॉश मशीनला श्रद्धांजली अर्पण करत 200 मीटरपर्यंत अंत्ययात्रा काढली आहे आणि बंद मशीन जिल्हा पुरवठा अधिकारी आणि तहसीलदार यांच्याकडे मशीन सुपूर्द केले. जुलै महिन्याचे 30% पडून असलेले रेशन ऑफलाईन वाटप करण्याच्या आश्वासनानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. समस्या लवकर सोडवल्या नाही तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा आंदोलकांनी दिलाय. केंद्र सरकारने गोरगरिबांना धनधान्य वाटप करण्यासाठी सर्व प्रक्रिया ऑनलाईन केली आहे. लाभार्थ्यांना थेट लाभ मिळावा, गैरप्रकार थांबावा ही त्या मागणीची महत्त्वाची भूमिका आहे. यासाठी अद्ययावत ई-पॉश मशीन रेशन दुकानदारांना वितरित करण्यात आलंय. यावर लाभार्थ्यांचा थंब घेतल्याशिवाय अन्नधान्य वस्तूंचं वितरण करता येत नाही. मात्र मशीनच चालत नसल्यामुळे ही प्रक्रिया ठप्प पडली आहे. दररोज रेशन दुकानापुढे लाभार्थ्यांची रांग लागली आहे, परंतु त्यांना खाली हात परत जावं लागतंय. गैरसमजुतीतून रेशनधारक आणि दुकानदार यांच्यामध्ये वाद होऊ लागले. यामुळे रेशन दुकानदार ही त्रस्त झालेत. यामुळे सरकारने तातडीने लक्ष देऊन समस्या सोडवावी यासाठी 8 दिवसांपूर्वीच जिल्हाधिकारी ते मुख्यमंत्री निवेदन पाठवले होते. त्याची दखल न घेतल्यामुळे 5 ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी कार्यालय ते तहसील कार्यालय पुरवठा विभागापर्यंत ईपॉश मशीनची प्रेतयात्रा काढून निषेध नोंदवला आहे. तसेच बंद पडलेल्या 225 मशीन जिल्हा पुरवठा आणि तहसीलदार यांच्याकडे सोपवण्यात आल्या. पारदर्शक व्यवहारासाठी चांगल्या ईपॉश मशीन देण्यात यावा अशी मागणी रेशन दुकानदार संघटनांनी अध्यक्ष DM Patil यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलंय. यावेळी कार्याध्यक्ष मधुकर चव्हाण, भीमराव आंभोरे, गंगाधर पवार, बाबासाहेब इंगळे, अनिता मंत्री, दिग्विजय पाटील आदींसह रेशन दुकानदार मोठ्या संख्येने आंदोलनात सहभागी झाले होते. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी धरमसिंग बिंब्रोट, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.